काय नाही, गेल्या वर्षीपेक्षा ही या वर्षीचा प्र दसरा मेळावा अतिशय उत्तम आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतो.
सर्वसामान्य लोकांना ताईसाहेब एक संदेश देत असतात.
यावर्षी अ, भाविक भक्तांना ताईंनी आवाहन केलेलं आहे की जे पूरग्रस्तमध्ये बाधित लोक आहेत त्यांच्यासाठी डाळ, गूळ हे घेऊन येण्याचं ताईंनी आवाहन केलं आहे.
मंत्री पंकजा मुंडे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे आज दसरा मेळाव्यादरम्यान एकत्र येत आहेत आणि माझ्यासोबत बरेच काही नेते मंडळी आहेत महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामधून आलेले, त्यांच्यासोबत मी चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. प्रति दरवर्षीचा दसरा मेळावा आणि या वर्षीचा दसरा मेळावा काय वेगळं चित्र दिसतंय?
काय नाही, गेल्या वर्षीपेक्षा ही या वर्षीचा प्र दसरा मेळावा अतिशय उत्तम आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतो. मुंडे साहेबांनाही विजयादशमीची एक परंपरा आम्हाला घालून दिलेली आहे. त्याच पावलावर पाऊल टाकत पंकजाताईनं या ठिकाणी हा मेळावा घेण्यात ठरवलेला आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आम्ही या ठिकाणी येतो. दसऱ्याच्या विजय मेळाव्याची या ठिकाणची प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणून जात असतो.
काय भाषणाच्या माध्यमातून पंकजा मुंडेंकडून काय चर्चा होणं अपेक्षित आहे?
या ठिकाणी दरवर्षी सर्वसामान्य लोकांना ताईसाहेब एक संदेश देत असतात. त्या संदेशातून, त्या ऊर्जेतून लोक वर्षभर आपली कामं करत असतात. दरवर्षी एक चांगला संदेश ताईसाहेबांच्या माध्यमातून समाज उपयोगी कार्यक्रमासाठी, समाज उपयोगी कामांसाठी पंकजाताई देत असतात. याही वर्षी एक चांगली सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी ताईसाहेबांच्या संदेशातून आम्ही घेऊन जाऊ, एवढा या ठिकाणी आम्हाला विश्वास आहे.
काय कुठून आलात दादा आणि काय कशी तयारी?
यावर्षी अ, भाविक भक्तांना ताईंनी आवाहन केलेलं आहे की जे पूरग्रस्तमध्ये बाधित लोक आहेत त्यांच्यासाठी डाळ, गूळ हे घेऊन येण्याचं ताईंनी आवाहन केलं आहे आणि त्या आव्हानाला प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. मोठ्या प्रमाणात लोकांनी पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी गूळ, ताळ, सा साखर हे घेऊन आलेले आहेत.
काय खरं पाहिलं तर प्रत्येक जण या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळतंय.
सांगलीतून आलेत.
सांगलीवरून आलेले नेते मंडळी माझ्यासोबत आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती आहे, काय चर्चा होणं अपेक्षित आहे? महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती, काय चर्चा होणं अपेक्षित आहे?
निश्चितपणानं स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या या परंपरेला साजेसे या ठिकाणी महाराष्ट्रातील आजच्या ज्या पूर परिस्थिती आहे, या पूर परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील या शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं न्याय मिळेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी कशा पद्धतीनं होईल, याबाबत माननीय पंकजाताई या ठिकाणी आज बोलतीलच. त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रशासनानं सुद्धा, शासनानं आज जी भूमिका घेणं गरजेचे आहे ती निश्चितपणानं भूमिका आज पंकजाताईंच्या माध्यमातून या ठिकाणी मांडली जाईल असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर बरेच नेते मंडळी जे आहेत ते या ठिकाणी बसले गेलेत आणि त्यांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, सावरगाव.